रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. प्रथमतः मी सुप्या गावात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे जे पांडुभाऊ यांचे चिरंजीव. खरोखरच बरेच वर्षापासून ह्यांचा कामकाज आहे. ह्यांचं जे स्वतःचा ब्रास बँड आहे, तर त्या ब्रास बँडमध्ये ह्यांना लॉकडाऊनपासून तर आत्तापर्यंत बरेचसे अडचणी आले आणि कुठं काय दुर्दैवाने, सदैवाने म्हणता येत नाही किंवा दुर्दैवानेही म्हणता येत नाही. तर आपण यांच्याशी चर्चा करूया आणि यांचे विचार जाणून घ्या. प्रथमतः आपलं नाव काय?
माझं नाव ओंकार पांडुरंग औचिते.
आपण वाद्यामध्ये काय वाद्य वाजवतात?
मी ऑर्गन वाजवतो.
आतापर्यंत आपल्याला वाद्यामध्ये कुठला कुठला वाद्य वाजवतात?
तसं ऑक्टोपॅड आहे, ढोल असो, ताशा असो, म्हणजे बँडमध्ये सगळं ऑलराऊंडर काम करतो.
आणि आपल्याला कुठं मानधन वगैरे आहे का चालू?
अजून तरी काहीच नाही.
ठीक आहे, बरंच काय अडचणी आहे. तर आपल्याकडे किती कलावंत आहे?
टोटल 20 माणसं आहेत.
आता आपलं कार्यक्रम वगैरे चालू आहे का बंद आहे?
आहे, पण भरपूर कमी आहेत.
जे पूर्वी जे बँड वाजायचं असं वाद्य किंवा वाजत नाही असं म्हणणं काय याच्यावर?
याच्यावर डीजेचा परिणाम.
हा डीजे जरा भयंकरच वाटतंय की नाही?
हो, भयंकर आहे.
तर ह्याच्यावर काय विचार आहे?
काय साऊंडमुळे आपल्याला कामच नाही ना. बँडचं वातावरण एकदम शांत झालेलं आहे, लोक काम देते नाही, शांतता वातावरण आहे.